Operative order juvenile justice board करून आता प्राप्त झालेली आहे. आमची जी ॲडल्ट ट्रीट करायची जी ॲप्लिकेशन होती, जे प्रथम दिवशी दफ्तरी दाखल करण्यात आली होती, ते आज उघडण्यात आलेली आहे. त्यामध्ये दुसऱ्या पार्टीला से देण्यासाठी 24 तारीखचे डेट देण्यात आलेली आहे. आमची जे सेकंड ॲप्लिकेशन होती की जोपर्यंत हे ॲडल्टचे हे होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली, त्यामध्ये पण आम्हाला फेवरेबल ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्यांना 14 दिवसासाठी ऑब्झर्वेशन होममध्ये पाठवण्यात आलेली आहे. हे नक्कीच पोलिसांची जी भूमिका होती त्यांना विंडिकेट झालेली आहे, आम्हाला यश मिळालेली आहे. रिटर्न ऑर्डर, डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करण्यात येईल.
याबद्दल असं म्हणण्यात आलेलं आहे न्यायालयाकडनं की त्या मुलाबद्दल अपघात केल्यामुळे कल्याण नगर परिषद असेल किंवा समाजात फार मोठा रोष आहे, त्यामुळे त्याला 5 जूनपर्यंत त्याला बाल सुधारणा न्याय
आता आमच्याकडे पूर्ण डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. आमची भूमिका होती की सदर आरोपी हे हीनस क्राईम केलेले आहे, भरधाव वेगाने नॅरो स्ट्रीटवर मद्य पिल्यानंतर त्यांनी वाहन चालवलेले आहे, दोन इनोसेंट लाईफ्स लॉस्ट झालेली आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे इंटरेस्टमध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी, हीच आमची भूमिका प्रथम दिवशी होती. अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली आहे.
सर, 304 आणि 300A याच्यामध्ये काही संभ्रम आहे का?
तर सर,
कारण अजूनही तसं.
संभ्रम म्हणजे क्लिअर आहे. 304 अ एक रॅश अँड नेग्लिजंट ऍक्ट आहे, ज्या केसमध्ये 3 वर्षाची शिक्षा आहे. आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये 304 लावलेले आहे, जे culpable homicide not amounting to murder आहे, ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे. ही फुल नॉलेजमध्ये झालेली आहे की ते एक जुवेनाईल महाग गाडी घेऊन नॅरो स्ट्रीटमध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग, एक भरधाव वेगाने वाहन चालवत आहे, जिथे जिथे लोक फिरत आहे. या ऍक्टनी गुन्हा होतील, लोक मरतील, याची फुल नॉलेजमध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे. म्हणून 304, ज्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आहे, हीच कलम आम्ही प्रथम दिवशी संडेला लावली होती आणि ही एक नॉर्मल फेटल ॲक्सिडेंट 304 अ ची बेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती. आम्ही 304 नॉन बेलेबल 10 वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली होती.
सर, बाल न्यायालयानं आज जो काही निर्णय दिला त्याच्यावर पुणे पोलीस समाधानी आहेत का किंवा त्यांना जे काही अपेक्षित होतं ते या निर्णयातून बाहेर आलं का?
आम्हाला हेच अपेक्षित होता, प्रथम दिवशीपासून हीच अपेक्षित होता की त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली. दोन्ही गोष्टीवर आज आम्हाला यश मिळालेले आहे.
सर, जामीन रद्द झाली म्हणायचे का?
यामध्ये तुम्हाला त्याचा पुरवठा ते मला
कारण
आम्हाला पूर्णपणे त्या विषयावर टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे, परंतु the end result हे आहे की त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आलेली आहे. जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता, त्यांचे लिबर्टी कर्टेल करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आले.
त्याला प्रौढ कर.
सर, ब्लड टेस्ट रिपोर्ट आलेला आहे का?
ब्लड टेस्ट रिपोर्ट आतापर्यंत आलेली नाही, परंतु आम्ही परत आपल्याला रिपीट करतो, ब्लड टेस्ट रिपोर्ट आमच्यासाठी महत्वाची नाही आहे. In spite or despite of the blood test report, आमचे म्हणणं आहे की ते नॉलेजमध्ये होता, ते काही मद्यचे इन्फ्लुएन्समध्ये असताना त्यांच्याकडून हे गैरसमजुतीने ही घटना घडली अशा नाही आहे. ते मद्य पिला, त्यांना फुल नॉलेज होती, ते फुल सेन्सेसमध्ये होता की त्यांच्याकडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते. हीच आमची केस होती आणि आमची केस वॉटर टाईट आहे, ही मी जबाबदारीने आपल्याला सांगतो.
यापुढे तुम्हाला आव्हान असणार आहे, कारण न्यायालयाने काय आदेश दिलेले आहेत की तुम्हाला हे सगळे अपघात पुरावे लागणार आहे, त्याची सगळी पूर्तता करावी लागणार आहे. हे कसं
100% पुरावा मोठ्या प्रमाणात गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आम्ही टेक्निकल एव्हिडन्सवर आमची भर आहे. आम्ही वॉटर टाईट केस तयार करू.
सर, 14 दिवसाचा त्यांनी सुनावली.
प्रौढ होणार का? 14 दिवसात.
या 14 दिवसाच्या कालावधीत आपण त्या आरोपी, अज्ञान आरोपी जो आहे, नाबालिग आरोपी है, उसके पास कुछ इंटरोगेशन करने वाले हैं क्या?
जरूर जरूर करेंगे, जरूर करेंगे.
सर, अजून एक प्रश्न आहे, विशाल अग्रवालला देखील 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर आपल्याला काय अपेक्षित आहे अजून त्याच्याकडून?
बरोबर आहे, त्यांच्याकडून आम्ही एव्हिडन्स कलेक्ट करत आहे. काय घटनाक्रम झाला त्या दिवशी, कसे काय त्यांनी एक बिना नंबर प्लेटची गाडी, महाग गाडी एक जुवेनाईलला पैसे दिले, पैसे पुरवले, त्यांना पब पार्टी करणे जाऊन दिले, पण त्यांनी जुवेनाईलचे योग्य केअर ठेवला नाही, म्हणून त्यांच्या विरुद्ध एव्हिडन्स गोळा करण्याची प्रकार सुरू आहे. Thank you.